नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Suraj Ugale, Suraj Ugale Agribiotech YouTube channel आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आपला एक छोटासा विषय आज म्हणजे जे गरजेचं आहे की बऱ्याच ठिकाणी कांदा रोपं टाकण्याची प्रोसेस चालू झाली, कांदा बियाणं टाकण्याची प्रोसेस चालू झाली, बरोबर. तर आपण रेग्युलर रोप टाकतो, त्याच्यामध्ये रोपाचे मरणं किंवा रोपाला पिळे पडणे या गोष्टी जनरल साधारणपणे तीन पासून कंटिन्यू झाल्या. तर आपण त्याला प्रिकॉशन्स म्हणून कुठल्या कुठल्या गोष्टी करू शकतो टाकण्याच्या वेळेस, बी टाकण्याच्या आपण कुठल्या कुठल्या गोष्टीचे इम्प्लिमेंटेशन करू शकतो जेणेकरून आपलं रोप नंतर मरणार नाही, किंवा नंतर आपल्या रोपाला पिळे पडणार नाही, किंवा आपलं रोप नंतर टाकून पण काही रोपांची वाढ होत नाही किंवा काही रोप पिवळेच पडतात. प्रॉपर जी ग्रोथ आहे, जो स्टेम खाली काडी मारायला पाहिजे, जी मुळी व्हायला पाहिजे ती मुळी होत नाही. आणि आपण तेच रोप तसं वावरात लावलं की त्याला स्प्रिंग होणं या गोष्टी वाढतात, तर कांद्याचे रोप लावल्यानंतर त्याची मर होते, त्या बऱ्याचशा बारीक सारी बऱ्याचशा बारीक सारी गोष्टी वाढतात, त्याच्यामुळे काय होतं आपलं उत्पादन घट होते. तर कुठल्या कुठल्या असे मेन मेन टॉपिक आहे की मेन मेन मुद्दे की आपण ते कांद्याचं बी टाकत असताना त्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजे की ज्या नव्याने काही संशोधित आहे किंवा ज्या मागच्या प्रॅक्टिसमधून आम्ही ऑब्झर्वेशननुसार ज्या काही शोधल्यात ते तुमचे दोन मिनटं तुमच्यासाठी सांगतो. त्याच्यात पहिला मुद्दा आहे की आपण म्हणजे बियाणे सिलेक्शन झालं, सीड ट्रीटमेंट झालं, हे जनरिक झालं. तसं बियाणे सिलेक्शन तुम्ही जनरिक तुमच्या एरियात जो कंपनीचं ऑथोराईज कंपनीचं बियाणं चालतं ते वापरू शकता, किंवा शेतकऱ्याकडून चांगल्या शेतकऱ्याकडून बियाणं घेत असाल की ज्यांनी ते मागच्या वर्षी केलेलं उत्पादन चांगलं आहे ते बियाणं तुम्ही वापरू शकता. विषय दुसरा, बीज प्रक्रिया. बीज प्रक्रिया करत असताना तुम्ही एकदा केमिकल किंवा बायोलॉजिकल दोन प्रकारे दोन पद्धतीच्या बीज प्रक्रिया आहेत, ते दोन्ही कुठल्या जी तुम्हाला चॉईस योग्य वाटेल ती करू शकता. टेक्निकलमध्ये गेले, केमिकलमध्ये जर गावची वगैरे अशी मॉलिक्युल्स आहे आणि इकडे बायोलॉजिकलमध्ये गेले तर तुम्हाला सीड ग्रो किंवा प्लांट सुपर फूड, प्लांट सुपरमध्ये पन्नास ग्रॅम आपण तीन किलोसाठी वापरतो, जनरिक इथं मागवून वापरतो, त्याचे रिपोर्ट पण छान आहे, बरोबर. आणि तिसरा मुद्दा आहे म्हणजे जो महत्त्वाचा मुद्दा आहे की कांद्याचं बियाणं टाकलं टाकलं कसं गेलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये ज्या मेथड सांगतो, सारा वेपर आपण सारा पद्धत जी आपण रेग्युलर इथून मागे वापरत आलो. दुसरी पद्धत आहे बेड पद्धत. बेड पद्धत अशी करायची का प्लेनवर रोटर मारून घ्यायची आणि बळीत असं मारून घ्यायची, अडीच अडीच सॉरी तीन फुटा किंवा साडेचार फुटावर फक्त प्लेन बळीत असं मारून घ्यायची आणि उंच बेड करून पाणी निचरा पाणी खाली गळून जाईल या पद्धतीने, बरोबर. तिसरी पद्धत आहे तीन ते चार फुटाचा बेड तयार करून प्रॉपर आपण कोबी जसा बेड तयार तसा बेड तयार करून मग त्याच्या बी टाकायचं. चौथी पद्धत आहे जी आता नवीन बऱ्यापैकी लोक वापरतात की कांदा बियाणं पेरून त्याचं बी रोप तयार करतात की ज्यांना डिस्टन्स चांगला डिस्टन्स चांगला मेंटेन होतो त्या दा बियामधला. अशा या चार मेथड आहेत. त्यातले बऱ्यापैकी बेनिफिशियल यूज मेथड आहेत की सारा पद्धत बऱ्यापैकी कमी झाली कारण त्याचं पाणी साचलं की ते रोप बऱ्यापैकी म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट तिथं प्रॉब्लेम येतोच. ते बेस्ट वे आपण एक बेड पद्धत एक चांगली सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर जी फ्लॅट बेड पद्धत, सॉरी बेड पद्धत म्हणलो मी, फ्लॅट बेड पद्धत प्लेन वर रोटर मारून तुमच्या हिशोबानं जमिनीच्या उतारानुसार किंवा जमिनीच्या पोतानुसार तुम्ही तीन फुटाचा पाडू शकता, साडेचार फुटाचा पाडू शकता, तुमच्या पद्धतीने जे सोयीस्कर असेल त्या पद्धतीने. फक्त सगळ्यांचा आउटलेट ॲट the पाणी आपल्या वावराच्या बाहेर निघायला पाहिजे. त्याच्यानंतर जो तिसरा पद्धत आहे बेड पद्धत, साडेतीन ते चार फुटाचा गोल बेड, अंडाकृती जो बेड आहे त्या पद्धतीने सर्क्युलर अंडाकृती जो बेड आहे त्या पद्धतीने पाडून त्याच्या दोन ट्रिपच्या नळ्यापासून आपण वरून बी टाकून तिथं पण राळून घेऊन तिथं पण आपण कांदे बी टाकू शकतो. आणि चौथी पद्धत जी आहे ती पेरून. तर पेरूनला बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा गेल्या दोन वर्षापासून चांगला त्याकडे कल दिसतो की पेरून कांदे बियाणे टाकलं तर ते खूप चांगल्या प्रकारे येतं किंवा त्याला चांगला डिस्टन्स मिळतो. आता हा झाला बी कसं टाकायचं, बरोबर, हा टॉपिक क्लिअर झाला. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे की बी टाकायच्या अगोदर तणनाशक व्यवस्थापन, आणि दुसरा मुद्दा आहे तुमचं तुम्हाला खत व्यवस्थापनामध्ये काय काय द्यायचं, बरोबर, किंवा टाकताना कुठलं कुठलं खत द्यायचंय, हा विषय झाला. तर तणनाशक जर तुमच्या वावरात जर दोनदा वावर हरलं असेल तर शक्यतो पहिला तणनाशक वापर करू नका, पण ज्यांनी एकदाच वावर हरवलेला असेल त्या ठिकाणी पाच मिली गोल दहा मिली टारगा हा एक रेशो चालतो, नाही तर पंधरा मिली गोल वीस मिली टारगा हा एक रेशो चालतो. दोन्ही रेशो लोकांनी शेतकऱ्यांनी वापरले चांगले रिपोर्ट आहेत. पण शेवटच्या शेवटची माती हलवण्याच्या अगोदर पाच ह्या ही तणनाशकी ट्रीटमेंट घेणं, तणनाशक प्र-, प्र-, पद्धत आपण वापरावी, कारण शेवटच्या स्टेजला ती वापरणे, कारण ते निघताना मग ते पहिलं पानं ढवळ निघेल तुमचं, बरोबर. हा विषय तिथं क्लिअर झाला. दुसरा विषय आहे की तुम्हाला या, हे कांद्याचं बी टाकताना कुठले स्टार्टिंगलाच म्हणजे टाकण्याच्या अगोदर कुठले कुठले म्हणजे खत व्यवस्थापन काय काय टाकलं गेलं पाहिजे. त्यामुळे आपण रिकमेंड करतो की एक तुम्ही सुपर फॉस्फेटची गोण घ्या, नाहीतर आपलं ॲमिनोफुलविक ॲमिनोफुलविक ह्युमिकचे काय काही ग्रॅन्युल्स मिळतात ते वापरा. त्याच्यामध्ये साधारणपणे तुमचं बिगा बरोबर असेल तर ॲक्शन प्लस आठ किलो घ्या, आर ए थ्री येतं कोरोमंडलचा, ज्यात मायक्रो आहे तो खूप चांगल्या प्रकारे तो वापरा, दोन किलो सफिशियंट आहे बिग्यासाठी कांद्याच्या रोपासाठी, बरोबर. त्याच्यानंतर रोप साधारणपणे एक दोन पेर जेव्हा वाढून येतं, दोन पेर वाढून जेव्हा चांगल्या बऱ्यापैकी ऊन असेल त्या स्टेजला तुम्हाला उगून आलेल्या तणासाठी तणनाशक मारायचं, त्याचं प्रमाण आहे एका पंपासाठी तीन मिली गोल, आणि तुमचं टरगा घ्यायचं त्याच्यामध्ये सात मिली, सहा ते सात मिली टरगा, आणि सोबत पंधरा मिली घ्यायचं आहे तुम्हाला सफाया, जे जे आहे तण ते म्हणजे जे काही तुमचं हर्बिसाईड आहे ते त्या झाडाच्या मुळापर्यंत पोहोचवायचं काम करतं, बरोबर. याच्यापेक्षा जास्त प्रमाण जर तुमच्याकडून तणनाशक मारताना उशीर झाला किंवा तुमचं तण खूप वाढलं तर त्याच्यानुसार तुम्ही या प्रमाणात बदल करू शकता. ते तुमची तुम्हाला जे ते प्रॉपर तुम्हाला ते प्रॉपर माहिती असलं पाहिजे की या ठराविक ह्या याच एवढ्या प्रमाण घेऊन मी एवढं तणनाशक मारलं त्यावेळेस माझ्या रोपाला कुठलाही झटका बसलेला नव्हता.
तणनाशक हा फार सेन्सिटिव्ह पार्ट आहे, कारण इथून पुढचे जे इथून पुढचे जे महिने आहेत तिथं कदाचित पाऊस लटकू पण शकतो किंवा उघडू पण शकतो, ते आपल्या आपल्याला कोणाला माहीत नाही. पण जर कंटिन्यू पावसाचं वातावरण असेल आणि जर तुम्ही तणनाशक मारत असाल तर तुमचं रोप शंभर टक्के गरकी घेणार, यात कुठलाही विषय यात कुठलाही बदल होणार नाही. झाला. त्याच्यानंतर जेव्हा रोप दोन पेरे होतं तुम्ही तणनाशक मारता, त्याच्यानंतर त्याला खत व्यवस्थापनामधून काय दिलं गेलं पाहिजे, बरोबर. आता खत खत खतामध्ये विषय आला. नव्वद टक्के जर तुमचं पावसाळी वातावरण म्हणजे नव्वद टक्के तुमच्याकडे जर सतत पावसाचं वातावरण असेल तर चोवीस चोवीस या खताचा वापर करायचा नाही. फक्त नव एक साधारणपणे जर बिघाभर तुम्ही रोप टाकलेला असेल ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक दहा सव्वीस सव्वीस फक्त दहा किलो, दहा सव्वीस सव्वीस फक्त दहा किलो, आणि तुम्ही मग त्याच्या सप्लिमेंटरी तुम्ही त्याला मुळी चालण्यासाठी काही देऊ शकता. आज मार्केटला बरेच उत्पादक उपलब्ध आहे. उदाहरणार्थ सत्यम ॲग्रोचे झिंक प्लस एक सुपर फॉस्फेट येतं, झिंक प्लस बोरॉन, त्याला अटॅच कोटिंग येतं, तुम्ही ते वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्ही बऱ्याच कंपन्यांचे ह्युमिक ॲमिनोफ्लूचे ग्रॅन्युल्स आहे तिथं ते डबल वापरू शकता. सोबत तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करून देताना कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर ह्या गोष्टी मिक्स करून देऊ शकता. साधारणपणे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही कॉपर एक साधारणपणे दिलं, एक दोनशे ग्रॅम कॉपर जरी दिलं याच्यामध्ये मिक्स करून खतातून देताना तर त्याचा एक बुरशीनाशक सॅनिटाईज बुरशीनाशकाचा जमिनीत असल्या बुरशी बुरशीचा बुरशी मारण्यासाठी म्हणजे बऱ्यापैकी मदत होती, बरोबर. म्हणजे तुम्ही जर दोन प्यारे द्याल तर दोन प्यारेवाले तुम्हाला हा डोस द्यायचा, कुठला कुठला द्यायचा आहे तुम्हाला द्यायचा आहे. एक बिघा बिघाभर क्षेत्र असेल तर पन्नास किलोचं कम झिंक प्लस बोरॉनचं सुपर फॉस्फेट एक दहा किलो, दहा सव्वीस सव्वीस कुठला घ्या, महाधन घ्या, जय जय किसान घ्या, एस वाय जे तुम्हाला जे वाटेल ते घ्या. त्याच्यामध्ये द्यायचं आहे तुम्हाला कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर किंवा कॅल्शियम, मॅग्नेशियम, हां चालेल, सी एम एस जर दिलं किंवा सगळ्यात सोपं तुम्ही धरती ॲग्रोचं फेरेझॉन जर त्यात टाकलं एक किलो तरी बिघ्याला तीन किलो तरी सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड होऊन जाईल, बरोबर. त्याच्यानंतर जेव्हा रोप हितभर होतं तेव्हा त्या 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 कंडिशनला त्याला एक साधारणपणे एका बिघ्यासाठी एक जर वातावरण कोरडं असेल तर, वातावरण तुमच्या पावसात नसेल कोरडं असेल तर अठराशेच्या बिघ्यासाठी पंचवीस किलो आणि मॅग्नेशियम अठराशे चाळीस पंचवीस किलो, त्यात मॅग्नेशियम सल्फेट घ्या दहा किलो. सल्फेट आणि हे एकत्र चालते मला पण माहिती आहे, पण काय करायचं एका पाण्याला अठराशे फोकून द्यायचं, नंतर मॅग्नेशियम सल्फेट एक प्लेन टाकलं तरी चालेल किंवा पाण्यातून सोडून दिलं तरी चालेल, हे तुमच्या सोयीने तुमच्या पद्धतीने बघा. जेव्हा रोपाची काडी बनवायची असते, स्टेम बनवायचा असतो, बरोबर, तर त्या स्टेजला आपल्याला कुठलं खत द्यायचं आहे, फॉस्फरसयुक्त किंवा आता पोटॅशयुक्त, फॉस्फर आणि पोटॅश दोन्ही पण दिले तरी चालेल, काही अडचण नाही. मग त्या त्या स्टेजला जी ग्रेड आले नवीन झिरो अठ्ठेचाळीस झिरो हिचा वापर केला तरी चालेल, किंवा आपलं झिरो वन चौतीस साधा असेल पाण्यातून ते दिलं तरी चालेल, किंवा एका बिघ्याच्या एका बिघ्यासाठी आपल्याला द्यायचं आहे एका बिघ्यासाठी आपल्याला द्यायचं आहे दीड किलो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस किंवा बेचाळीस सत्तेचाळीस द्यायचं आहे तुम्हाला दीड किलो बिघ्यासाठी पाण्यातून सोडून द्यायचं की जेणे तुमची काडी कडक होईल. आणि शेवटच्या स्टेजला लागवडीच्या साधारण आठ आठ एक दिवस अगोदर, आठ ते दहा दिवस अगोदर, लागवडीच्या आठ ते दहा दिवस अगोदर तुम्हाला जे हे आपलं खत आहे फेरस अमोनियम सल्फेट, कन्सेप्ट नीट समजून घ्या आपण काय सर देतोय. लागवडीच्या आठ ते दहा दिवस अगोदर फेरस अमोनियम सल्फेट अधिक एका बिघ्यासाठी फक्त पाच किलो, ज्याचे ग्रॅन्युल्स येतात धरती ॲग्रोचं धरती ॲग्रोचं फास्ट नावाने जे येतं ते फेरस अमोनियम सल्फेट प्लस आपलं बायोपॉवरची बादली घ्या किंवा ट्रिपल मॅक्स म्हणून नॅशनल पेस्टिसाईडची एक बादली मिळते ट्रिपल मॅक्स, त्याच्यामध्ये तुमचं कीटकनाशक पण आहे, बुरशीनाशक पण आहे आणि मुळीसाठी चालणारं खत पण आहे. एका एका बिघ्यासाठी बा बारा किलो ट्रिपल मॅक्स आणि हे पाच किलो मिक्स करून दहा दिवस अगोदर फोकून द्या. काडी एकदम कडक राहील, काडी पूर्ण ग्रीनरीवर राहील. बस एवढा विषय क्लिअर झाला, तुमचं रोप लागवडीसाठी रेडी असतं. आता याच्यामध्ये तुम्हाला येणारे प्रॉब्लेम फवारणीचे राहिला विषय, तर फवारणीची कंडिशन ॲज पर क्लायमेट, जे तुमचं क्लायमेट असेल, समजा तुमच्या पाऊस कंटिन्यू चालू आहे तर आपण त्याच्यामध्ये प्लुटोचा स्प्रे घेतो, बरोबर. प्लुटोसोबत आपण काय घेतो, प्लुटोसोबत आपण बुलेट घेतो, जे बायो बायोसंजीवक म्हणून काम करतं, बुलेट आहे, बरोबर. त्याच्यानंतर दुसरा दुसरा स्प्रे काय आहे, आपण हे घेतो कॅबिटॉपचा वापर करतो, बरोबर. त्याच्यानंतर प्लांट सुपर फूड, इथं आपलं जनरिक आहे, जेव्हा तुम्हाला तुम्हाला कंटिन्यू प्लाव चार पाच दिवस चालतोय तेव्हा आपण प्लांट सुपर फिक्स त्याचा फिक्स एक स्प्रे घेतोच. त्याच्यानंतर चौथा मुद्दा आहे बुरशीनाशकामध्येच कुठला घेतो की सिग्नम नावाचा बी एस एफचा चांगला मॉलिक्युल आहे सिग्नम, त्याचा पण वापर केला तुमचा, त्याचा पण चांगला रिपोर्ट आहे. त्याच्यानंतर तुम्ही एव्हर गोल्ड घेऊ शकता, त्याचे पण चांगले रिपोर्ट आहे फंजीसाईड म्हणून, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटतंय काहींचं की काहींचं पाणी लांबलंय किंवा पाणी नाही आहे, रोप थोडं लावून धरायचं आहे, ते शक्यतो रोप लावून धरण्याच्या कॉन्सेप्टमध्ये पडूच नका, कारण ते मॅच्युअर स्टेज झाल्यावर वरचं शेणात आला काय लगेच सुरुवात होऊन जाते. त्याच्यामुळे रोप टाकताना पण असं हिशोबात टाका की आपल्या साधारणपणे महिन्या महिन्यात रोपं लावायची आहेत आणि त्याच काळात आपल्याला ते हरू म्हणजे काढून प्रॉपरमध्ये लावता पण आलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, जेव्हा रोप आपण उपटतो त्यावेळेस आपण कुठल्याही चांगल्या मायक्रोरायझामध्ये, उदाहरणार्थ एम सी एस टॅक्ट आहे वेलाग्रोचं, बरोबर. त्याच्यानंतर तुमचं रॅली गोल्ड आहे, त्याच्यानंतर तुमचं आता प्लांट्सवरमध्ये जरी डीप करून लावलं प्लांट्सवर तर परवडतंच. पन्नास लिटर पाणी आपण एका पुडीमध्ये करतोस आणि टपामध्ये फक्त जुडगा उचलून टपात भरतो पुढे लावून द्यायचं, म्हणजे नव्वद टक्क्याच्या पुढे जे तुमची गाडी जर्मिनेट होते, म्हणजे फिक्स जगतेच, मरत नाही. मग अशा दोन तीन बारीक सारीक गोष्टी यांचा विचार करून, म्हणजे आता ही कन्सेप्ट सिरीज आपण चालूच केली आहे पूर्ण कांदा व्यवस्थापनामध्ये. आता आपण सुरुवात केली आज की कांद्याचं बी टाकल्या टाकल्यापासून तर कांद्याचं रोप काढीपर्यंत कुठले कुठली मॅनेजमेंट करायची, बरोबर. आणि कांद्याला जास्त हार्डमध्ये कुठल्या कीटकनाशक स्प्रे घेऊ नका. सो हमला वगैरे जरी घेतला आपण तरी दहा ते लईतले पंधरा एम एल पर्यंत हमला घ्या, जास्त प्रमाणात काही हमला घेऊ नका.
सर, तुम्ही ज्या काही अडचणी असेल तर फोन करून किंवा व्हॉट्सअपवर विचारू शकता. कॉलिंगचा नंबर आहे माझा शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठावीस एक्केचाळीस एक्क्याऐंशी आणि व्हॉट्सअपचा नंबर नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो चार झिरो सहा नव्वद. कांद्यात चांगलं काम करायचं यावर्षी. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की नुसतं चांगलंच नाही करायचं, आपल्या टनातमध्ये ॲव्हरेज टनात ॲव्हरेज काढायचं आहे. त्यासाठी एक बेसिक पण सुरुवात केली आज की या ज्या बेसिक सारी गोष्टी ह्या पहिल्या क्लिअर करा. नाही तर होतं काय आपल्या शेतकऱ्यांचं, आम्ही सगळे खतं टाकतो, आम्ही सगळं देतो, पण आमचं लावताना रोपच नाजूक असतं. आम्ही काळीच इतकी बारीक ठेवतो की लावतानाच ती जगता जगता जगताच आपली महिना महिना निघून जातो. ह्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहे. प्रॉपर रोप बनवायचे आणि प्रॉपर रोप लावायचे आणि प्रॉपर रोप जितवायचे, ह्या तीन गोष्टींवर वर्कआउट करायचे. कांदा कांद्याची काडी लागवड म्हणजे कांद्याची काडी वावरात लावीपर्यंत. तर धन्यवाद. या बारीक सारी गोष्टी आहे, कोणाला काय अडचण शंभर टक्के फोन करू शकता. धन्यवाद.